नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 100 दिवसात करावयाच्या कार्यालयीन सुधारणा कामकाज दुसऱ्या टप्प्यात पोलीस स्टेशन स्तरावर केलेल्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये गुन्हे निर्गती, मुद्देमाल निर्गती, कार्यालयीन रंगरंगोटी, स्वच्छता, अभ्यागत कक्ष, बेवारस वाहनांची निर्गती, नाविन्यपूर्ण उपक्रम या निकषावर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस स्टेशनचे मूल्यमापन करण्यात आले व या मूल्यमापनात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर यांनी मागील वर्षी आपला कारभार स्वीकारल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनचे कामकाज सांभाळले आहे, त्याचेच हे फलित असल्याचं बोललं जाते. तळेगाव दाभाडे परिसरातील सर्व नागरिकांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व अंमलदार यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयातर्फे दर्जेदार कामगिरी करणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये तळेगाव दाभाडे व चिखली पोलीस स्टेशन अव्वल ठरले असून भोसरी व देहूरोड पोलीस स्टेशनला द्वितीय तर दिघी व पिंपरी पोलीस स्टेशनने तृतीय क्रमांक पटकावला आहे. मावळ तालुक्यातून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनने प्रथम तर देहूरोड पोलीस स्टेशनने द्वितीय क्रमांक पटकावत दर्जेदार कामगिरी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.